इथे मला येऊन सव्वा दोन वर्ष झाली सर्व्हिस मध्ये तर सोळा वर्ष झाली मला परंतु सोलापूर महानगरपालिका आयुक्त म्हणून येऊन सव्वा दोन वर्ष झाली मला अजूनही पहिला दिवस आठवतोय ज्या दिवशी मी पदभार घेतला होता आणि शेकडो लोक म्हणजे दोन तीन दिवस मला भेटायला रोज येत होती लोक अनोळजी लोक ज्यांचा माझा काही संबंध नाही अशी माझं स्वागत करायला शुभेच्छा द्यायला येत होती अजून या शहरातला जो जिवाळा आहे लोकांचा तर तो मला कळाला आणि सोलापूर हे माझा होम डिस्ट्रीट नाहीये म्हणजे मी काही परत येणार नाही माझा होम डिस्ट्रीट नाही आहे परंतु म्हणजे आपण जर बघितलं तर लोकप्रतिनिधी नाही मतदार सगळ्याच्या बाउंड्रीज असतात ते लोक नगरसेवक लो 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 असतील ला आमदार असतील खासदार असतील किंवा काही पण या बाउंड्रीज राहतो परंतु मला पहिल्या दिवसापासून आय एम व्हेरी मच कन्व्हिन्स की आयुक्त सगळे शहर असतात त्यामुळे माझा पहिल्या दिवसापासून अजेंडा होता की जे प्रश्न सगळ्या शहराचे आहेत पण तरी कोरके आहेत त्यांना रेटणार कोण नाही ते प्रश्न मी मागे लावले पाहिजे आणि मी पहिल्या दिवसापासून तेच केलं ज्या प्रश्नांना कोणी वाली नाही म्हणूया आपण पण जे प्रश्न सगळ्या शहरासाठी महत्वाचे आहेत तर ते आम्ही मार्गी लागले सगळ्यात मोठा प्रश्न होता तो म्हणजे समांतर तुम्हाला सगळ्यांना माहिती किती वर्षांपासून रखडलेला आहे एकशे दहा एम गेले अडीचशे अडीचशे तीनशे तीनशे कोटींचे दावे आम्ही त्यांच्या विरुद्ध त्यांनी आमच्या विरुद्ध दाखल केलेले मी म्हणजे चार्ज घेतल्यानंतर जी काही हिअरिंग झाली त्या मध्ये प्रेझेंट करून मी अवॉर्ड घेऊन आले तुमची मी केलेली आहे त्यामुळे पहिल्या दिवसापासून आता कोणता इच्छुक बोलले एकही एक शुक्रवार टाळलेला नाहीये ज्या दिवशी आम्ही आमची बैठक घेतलेली नाही आता पंच्याहत्तर वगैरे झाले असते म्हणजे मग त्याच्यामध्ये मी इलेक्शन ऑब्झर्वर म्हणून केरळला गेले किंवा मसुरीला गेले तरी आम्ही बी सी वरती त्याच्या घेतलेल्या आहेत आणि त्याचा परिणाम आता आपल्याला दिसतो म्हणजे दुर्दैवानं सांगावं असं वाटतं की एकशे दहा किलोमीटरची पाईपलाईन आहे कोणीही असं सोडलं नाही की आम्हाला